Shivneri collection Yeola घेऊन आले आहे कापसे रेमंड येवला येथे बिग फेस्टिवल सेल. रेमंडसह इतर ब्रँडेड कंपनीचे shirt, pant, jeans, T shirt, स्वेटरवर 50% discount. Shooting शर्टिंगवर 50% discount. Blazer सूट, जोधपुरी कुर्ता पायजामावर 50% डिस्काउंट. लिननच्या सर्व प्रकारच्या कापडांवर कंपनी रेटवर 50% डिस्काउंट. नियमवाटी लागू. ठिकाण: कापसे रेमंड, शिवनेरी कलेक्शन, कापसे पैठणी शेजारी, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आहोत आपण येवला तालुक्यातील चोऱ्यांसंदर्भात. शेतकऱ्यांच्या शेतातील इलेक्ट्रिक मोटर, पाणबुडी मोटर व मोटरसायकल चोरी करणारे दोन आरोपी मुद्देमालासह येवला तालुका पोलिसांनी अटक केली आहे. येवला तालुक्याच्या ग्रामीण भागातील पाटोदा, आडगाव रेपाळ या शिवारामध्ये शेतकऱ्यांच्या शेतातील इलेक्ट्रिक मोटर, पाणबुडी मोटर व मोटरसायकल चोरीच्या घटना समोर आल्या होत्या. या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी चोरट्यांच्या मुसक्या आवळण्याच्या सूचना संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना दिल्या. या पार्श्वभूमीवर गुन्हा दाखल होताच शहर पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांनी हर्षवर्धन बहिर, पोलीस नाईक सचिन वैरागर, ज्ञानेश्वर पल्लाळ, पंकज शिंदे, सागर बनकर, राजू दुबे आदींचं पथक तयार करून ही कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये खंडू केदू कवडे व गोकुळ श्रावण माळी या दोन नवख्या चोरट्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्या ताब्यातील शेतकऱ्यांच्या पाणबुडी मोटर व एक मोटरसायकल हस्तगत करण्यात आली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
येवला तालुका पोलीस स्टेशन हद्दीत शेतकऱ्यांचे शेतावरील वीज पंप मोटर चोरी जाण्याचं प्रमाण वाढलं असल्याने या अनुषंगाने आम्ही DB पथकाला आरोपी शोधण्याकामी सांगितले असता यामध्ये दोन आरोपी, आडगाव रेपळे येथील दोन आरोपी पकडण्यात पोलिसांना यश आलं आहे. त्यांची नावे खंडू केदू कवडे, गोकुळ श्रावण माळी असे दोन आडगाव रेपळे येथील व्यक्ती असून त्यांनी हद्दीमधील मोटर, शेतकऱ्यांच्या मोटर चोरी केलेल्या आहेत. त्यांच्याकडून 6 मोटर रिकवर करण्यात आलेले आहेत. तसेच गुन्ह्यात वापरलेली एक मोटरसायकलसुद्धा रिकवर करण्यात आलेली आहे. ती मोटरसायकलसुद्धा त्यांनी त्याच गावातील, आडगाव रेपळे येथील त्याच गावातील एका व्यक्तीची चोरलेली होती. अशा प्रकारे दोन गुन्हे उघड करण्यात आलेले आहेत. सदर कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक साहेब बाळासाहेब पाटील, माननीय ॲडिशनल SP sir Malegaon, माननीय SDPO साहेब मनमाड यांच्या मार्गदर्शनाखाली येवला तालुका पोलीस स्टेशन करत आहेत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा number 41, Ambedkar shopping centre, Vinchur road, शिवसृष्टीजवळ, येवला.